अननस या फळाबद्दल आपण जरा आज माहिती घेऊयात. अननस हिरवा असल्यास गुरु म्हणजे जड, हृदय म्हणजे हृदयाला हितकारक, कफपित्तकारक म्हणजे कफपित्त तयार करणारा व श्रम याचा नाशक म्हणजे थकवा याचा नाशक आहे. अननस पिकला असल्यास गोड, रुचिकर म्हणजे तोंडाला चव निर्माण करणारा, पित्तनाशक म्हणजे पित्ताचा नाश करणारा आहे. उपयोग: सुपक्व अननसाचे बारीक तुकडे करून त्यावर मिरे सेंधव यांची पूड घालून द्यावे म्हणजे अजीर्ण दूर होते. जंतावर अननस बराच खावा म्हणजे जंताचा नाश होईल. बहुमूत्र रोगावर पक्व अननसाची साल व कठीण गाभा काढून टाकून बाकीच्या भागाचा रस काढावा. त्या रसात जिरे, पिंपळी, पादेलोण यांची पूड करून घालावी आणि हे शक्तीप्रमाणे द्यावे अथवा अननसाचे तुकडे मिऱ्याचे चूर्ण घालून खावे. पोटात केस गेल्यास पक्व अननस खावा म्हणजे केसापासून होणारी पीडा दूर होते.